आयुष्यात वाईट काळात कधीच खचून जायचं नाही, कारण वेळ आली की सगळं आपोआप बदलतं. असावा लागतो तो फक्त संयम. त्यामुळे संयम ठेवा आणि मेहनत करत राहा, आयुष्यात चांगली वेळ आल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार मित्रांनो, स्पर्धानीती अकॅडमीच्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर मी वैभव गुंजाळ आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण अर्थशास्त्र विषयाची जी सिरीज सुरू केली होती त्या सिरीजचं हे लेक्चर क्रमांक 18. या अगोदर आपले 17 लेक्चर झालेले आहेत. ज्यांनी कोणी अजून ते लेक्चर बघितले नाही ते जाऊन बघू शकता, आपल्या चॅनलवर ते लेक्चर उपलब्ध आहेत. त्यानंतर मित्रांनो, लेक्चर्सच्या अपडेटसाठी किंवा वेगवेगळ्या माहितीसाठी आपलं टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. लेक्चर आवडलं तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका, मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि ज्यांनी कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ते सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आलं लक्षात मित्रांनो? चालेल, आता आपण आपल्या लेक्चर क्रमांक 18 सुरुवात करूयात. सुरुवात करण्या अगोदर मित्रांनो, ही आपली अर्थशास्त्र या विषयाची ऑनलाईन बॅच आहे. अर्थशास्त्र या विषयाचं वन स्टॉप सोल्युशन मी या बॅचमध्ये दिलेलं आहे. ज्यांना कुणाला अर्थशास्त्र हा विषय वाचून कळत नाहीये, मार्क्स येत नाहीये, अवघड जातोय, बेसिक पासून डिटेल सगळ्या गोष्टी इन डिटेल व्यवस्थित समजून घ्यायच्या आहे, त्यांनी बिनधास्तपणे ही बॅच जॉईन करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे, तिथे जा, ॲप डाउनलोड करा. अगदी माफक शुल्कात तुम्हाला ही बॅच मिळून जाईल. आलं लक्षात? बॅच संदर्भात काही अडचण असेल तर तुम्ही मला या नंबरवर संपर्क करू शकता. आलं लक्षात? ठीक आहे, चालेल. आता आपण आपला तुमचा मी कुठलाही वेळ न घेता सरळ आपण लेक्चर क्रमांक 18 सुरुवात करूयात. बघा मित्रांनो, लेक्चर क्रमांक 18 चा आपला आजचा पहिला मुद्दा आहे, खूप महत्वाचा, ज्यावर आयोग वारंवार प्रश्न विचारतोय. पूर्व असो मुख्य असो, खूप सारे प्रश्न या मुद्द्यावर आहे. हा मुद्दा आपल्याला अगदी व्यवस्थित आणि इन डिटेल समजून घ्यायचा आहे. आगामी परीक्षेमध्ये यावर जर प्रश्न आला तर तो आपला जाता कामा नये. आलं लक्षात? त्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजून घ्या आणि मला पूर्ण विश्वास आहे मी इतकं व्यवस्थितरित्या समजून सांगेल तुम्हाला नक्कीच लक्षात येईल. फक्त व्यवस्थित लक्ष देऊन पूर्ण लेक्चर अगदी व्यवस्थितरित्या बघा. बघा मित्रांनो, आपला मुद्दा आहे राजकोषीय जबाबदाऱ्या आणि अंदाजपत्रक व्यवस्थापन कायद्यासंदर्भात खालील विधाने विचारात घ्या. आता मित्रांनो, आपल्याला एक कायदा दिलेला आहे, या कायद्यासंदर्भात काही विधानं दिलेत, त्यातले आपल्याला बरोबर किंवा चूक विधानं ओळखायचेत, म्हणजे विचारात घ्यायचेत. खाली आपल्याला बरोबर विधानं त्यातले ओळखायचेत, कोणते विधानं बरोबर आहे. आता मित्रांनो, आपल्याला हे विधानं बघण्या अगोदर किंवा हे विधानं समजून घेण्या अगोदर आपल्याला कायदा माहिती असणं गरजेचं आहे. कोणता सांगा रे? राजकोषीय जबाबदाऱ्या आणि अंदाजपत्रक व्यवस्थापन कायदा. याच्यावर खूप सारे प्रश्न आतापर्यंत आयोगाने विचारलेले, पूर्व पण आणि मुख्य पण परीक्षेला. त्यामुळे हा कायदा अति महत्वाचा आहे आपल्यासाठी. आलं लक्षात? ओके. आपण काय करूयात, हे प्रश्न मी तुम्हाला खालील विधाने सांगण्या अगोदर किंवा उत्तर सांगण्या अगोदर हा कायदा व्यवस्थित समजून घेऊयात. एकदा हा कायदा व्यवस्थित आपल्या लक्षात आला की उत्तर आपल्याला सहज याचं निघेल. तुम्हीच मला नंतर याचं उत्तर सांगता. आलं लक्षात? ठीक आहे, लक्ष द्या. बघा मित्रांनो, हा कायदा काय म्हणतो? राजकोषीय जबाबदाऱ्या आणि अंदाजपत्रक व्यवस्थापन कायदा. यालाच इंग्लिशमध्ये म्हटलं जातं मित्रांनो FRBM Act. काय म्हटलं जातं सांगा? FRBM Act.
आणि मित्रांनो, हा कायदा आहे 2003चा आणि याची अंमलबजावणी झालेली आहे 2004ला. मंजूर कधी झाला? 2003. अंमल कधी झाला? 2004. इथपर्यंत क्लिअर? आता व्यवस्थित लक्ष द्या. सगळ्यात अगोदर समजून घेऊयात आपण FRBM म्हणजे काय. याला म्हटलं जातं मित्रांनो Fiscal Responsibility and Budgetary Management Act. बोला, FRBM act म्हणजे काय? फिस्कल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजेच राजकोषीय जबाबदाऱ्या, राजकोषीय दायित्व, अँड बजेटरी मॅनेजमेंट. बजेट म्हणजे काय? अर्थसंकल्प किंवा अंदाजपत्रक. आणि मॅनेजमेंट काय? मॅनेजमेंट म्हणजे काय? व्यवस्थापन. म्हणजे राजकोषीय जबाबदाऱ्या म्हणजे Fiscal Responsibility and Budgetary Management Act हा जो कायदा आहे 2003चा, ज्याचा अंमल झालेला आहे 2004ला. इथपर्यंत लक्षात? सगळ्या गोष्टी मी अगदी बारकाईनं व्यवस्थित सांगणार आहे, फक्त लक्ष देऊन ऐकत राहा. लक्षात? ओके. आता बघा मित्रांनो, हा FRBM act नेमकं कशासाठी होता, त्याच्या संदर्भात आपल्याला विधानं लक्षात घ्यायची, मी हा डिटेल समजून सांगणार आहे. पण अगोदर आपण हे लक्षात घेऊया की FRBM act नेमकं कशासाठी होता. आता बघा मित्रांनो, मागचं जे लेक्चर क्रमांक 17 झालं, त्या 17 मध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की लेक्चर क्रमांक 18 मध्ये आपण जो मुद्दा बघणार आहोत त्याचे काही महत्वाच्या गोष्टी मी इथे सांगतोय. आणि त्यातलीच एक महत्वाची गोष्ट लेक्चर क्रमांक 17 मध्ये मी तुम्हाला सांगितली होती, तूट म्हणजे काय, ज्यालाच आपण डेफिसिट असं म्हटलं. मग ही तूट म्हणजे काय हे तुम्हाला मी सांगितलं होतं. काय रे तूट म्हणजे? सरकार अर्थसंकल्पामध्ये आपल्या जमेपेक्षा जो आपला एक्स्ट्रा खर्च किंवा आपला खर्च जो जास्त खर्च करते, तर ते जास्त झालेला खर्च म्हणजेच आपली काय असते रे? तूट. काय असते? तूट. सरकार तुटीचा अर्थसंकल्प मांडतं. मी तुम्हाला जमा खर्चाच्या प्रमाणानुसार मागच्या लेक्चरमध्ये अर्थसंकल्पाचे 3 प्रकार सांगितले होते. समतोल अर्थसंकल्प, अधिक्याचा अर्थसंकल्प किंवा शिलकीचा अर्थसंकल्प आणि तुटीचा अर्थसंकल्प. मग सरकार तुटीचा अर्थसंकल्प मांडते म्हणजे काय? सरकार आपल्या जमेपेक्षा आपला काय जास्त करत असते रे? खर्च. आणि सरकारने जो एक्स्ट्रा खर्च आपला जास्त केलाय आपल्या जमेपेक्षा, तीच सरकारची की आपली काय असते रे? तूट. काय असते? तूट. त्यालाच आपण डेफिसिट असं म्हणतो. मी काय बोलतोय कळतंय? ओके. आता मित्रांनो, सरकार जर कंटिन्यू जेवढे पैसे सरकारला येणार आहे दरवर्षी त्याच्यापेक्षा जर जास्तच पैसे कंटिन्यू दरवर्षी अर्थसंकल्पातून खर्च करत राहिलं किंवा जमेपेक्षा जास्त खर्च करत राहिलं तर जास्तीत जास्त आपली काय निर्माण होईल रे? तूट. काय निर्माण होईल? तूट. म्हणजे आपल्या जमेपेक्षा कंटिन्यू खर्च जास्त राहिला, तूट जास्त निर्माण होईल, बरोबर? ओके. आता मित्रांनो, ही तूट जी असते ना, ही सरकार भरून काढतं कर्ज घेऊन. काय घेऊन भरून काढतं सांगा? कर्ज घेऊन. काय करू घेऊन भरून काढतं? कर्ज. तूट निर्माण झाली की सरकारने एक्स्ट्रा कर्ज घेतला असं लक्षात घ्यायचं. मी काय बोलतोय कळतंय? मग मित्रांनो, ही तूट जर कंटिन्यू वाढत गेली तर कंटिन्यू आपल्या देशावरचं कर्ज वाढत जाईल, कंटिन्यू सरकारवरचा बोजा वाढत जाईल. मी काय बोलतोय कळतंय? त्याचं व्याज असेल किंवा कर्ज असेल, कंटिन्यू वाढत जाईल. आणि मित्रांनो, ही जर तूट सारखीच निर्माण झाली, सारखाच जमेपेक्षा जास्त खर्च होत राहिला तर आपला देश कर्जबाजारी होईल किंवा आपण खूप कर्जाच्या विळख्यात आपली अर्थव्यवस्था सापडेल.
त्यामुळे मित्रांनो या तुटीवर कुठंतरी नियंत्रण असणं गरजेचं आहे. आता तुम्ही हे पण म्हणताल, सर मागच्या लेक्चरमध्ये तुम्ही आम्हाला सांगितलं होतं की तुटीचा अर्थसंकल्प मांडल्यावर राजकोषीय चालना मिळते, अर्थव्यवस्थेला चालना मिळते. बरोबर आहे ना, अर्थव्यवस्थेला चालना मिळते, राजकोषाला चालना मिळते, पण त्याला एक लिमिट पाहिजे. कंटिन्यू तुम्ही नुसतंच कर्ज घेऊन तूट निर्माण करून कर्ज घेत राहिले कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू, तर मग त्यावर जे आहे तर त्याला उपाय नाही, आपण आर्थिक संकटात नक्की सापडू. थोड्या प्रमाणात तूट चांगली आहे पण खूप जास्त प्रमाणात कंटिन्यू चांगली नाही, म्हणून हिच्यावर नियंत्रण असणं गरजेचं आहे. मी काय बोलतो कळतंय? मग मित्रांनो हिच्यावर नियंत्रण आणण्यासाठी, हिच्यावर कायद्याने बंधन आणण्यासाठी एक कायदा करण्यात आलेला आहे, ज्या कायद्याचं नाव आहे राजकोषीय जबाबदाऱ्या आणि अंदाजपत्रक व्यवस्थापन कायदा, ज्याला आपण म्हटलं FRBM act. मी काय बोलतो कळतंय? मग चला सांगा, FRBM ऍक्टचा उद्देश काय असेल? जी तूट निर्माण होते, मग मी तुम्हाला वेगवेगळ्या तुटीचे प्रकार सांगितले होते, कोणते सांगा? महसुली तूट असेल, त्यानंतर राजकोषीय तूट असेल, अशा प्रकारच्या ज्या तुटी आहे महत्वाच्या, तर या तुटीवर नियंत्रण आणण्यासाठी जो कायदा आणला त्या कायद्याला म्हणायचं FRBM act. मग उद्या तुम्हाला विचारलं FRBM act कधीचा मंजूर कधी झाला? 2003. अंमलबजावणी कधी झाली? 2004. FRBM ऍक्टचा उद्देश काय? तर सरकारच्या वेगवेगळ्या तुटी आहे, या तुटीवर नियंत्रण आणणं जे आहे तर त्याचा उद्देश आहे. सरकारच्या कर्ज घेण्यावर मर्यादा आणणं हा त्याचा उद्देश आहे. कायद्यानं सरकारला खर्च अति जास्त करू न देण्याचा हा उद्देश आहे. मी काय बोलतो कळते? अशा प्रकारे हा FRBM कायदा व्यवस्थित लक्षात ठेवा. आता आपण FRBM कायद्याबद्दल सगळ्या गोष्टी इन डिटेल समजून घेऊयात आणि मग आपल्या प्रश्नाकडे येऊयात. मी अशी अपेक्षा करतो की तुम्हाला FRBM कायदा म्हणजे थोडक्यात कळाला असेल. एकदा फास्ट तुम्ही सांगा, FRBM कायदा मंजूर कधी झाला? 2003. अंमलबजावणी 2004. FRBM चा लॉंग फॉर्म काय आहे? Fiscal responsibility and budgetary management act, ज्यालाच आपण म्हटलं राजकोषीय जबाबदारी आणि बजेटरी मॅनेजमेंट ऍक्ट म्हणजेच अर्थसंकल्पीय व्यवस्थापन कायदा. राजकोषीय दायित्व म्हणजे जबाबदारी आणि अर्थसंकल्पीय व्यवस्थापन कायदा. अर्थसंकल्पामध्ये व्यवस्थापन झालं पाहिजे, मॅनेजमेंट झालं पाहिजे, जमेपेक्षा खूप जास्त खर्च नाही झाला पाहिजे. लक्षात? त्यासाठी आणलेला जो कायदा तर तोच कायदा कोणता? FRBM act. बघा मित्रांनो, आता या कायदा आपण डिटेल समजून घेऊयात. काय ह्या कायद्याचा उद्देश? बघा, राजकोषीय तूट व महसुली तूट कमी करण्यासाठी सरकारवर कायद्याने बंधन आणणारा कायदा. मी तुम्हाला काल तूट नावाची संकल्पना सांगितली होती आणि त्यामध्ये मी तुम्हाला अर्थसंकल्पाची रचना सांगितली होती. सांगितली होती का? कशी असते अर्थसंकल्पाची रचना? आपण अर्थसंकल्पाचं दोन भागात विभाजन केलं होतं. त्यामध्ये एक काय रे, महसुली अर्थसंकल्प, दुसरा कोणता, भांडवली अर्थसंकल्प. कळतंय मी काय बोलतोय? महसुली अर्थसंकल्पामध्ये असते महसुली जमा, महसुली खर्च. मग सरकारला महसुली जमा कुठून कुठून होणार आहे आणि सरकार महसुली खर्च कुठे कुठे होणार आहे, अशा प्रकारे याचं वर्गीकरण इथं केलेलं असतं. भांडवली अर्थसंकल्पामध्ये असते भांडवली जमा आणि भांडवली अर्थसंकल्पामध्येच असतो भांडवली खर्च. मग सरकारची भांडवली जमा कोणती कोणती आणि भांडवली खर्च कोणता कोणता याचं वर्गीकरण इथं केलेलं असतं. यात जमेला महसुली जमा आणि भांडवली जमा यालाच आपण एकूण जमा असं म्हटलं होतं.
आणि महसुली खर्च आणि भांडवली खर्चालाच आपण एकूण खर्च असं म्हटलं होतं. म्हणजे एकूण जमा म्हणजे अर्थसंकल्पीय जमा आणि एकूण खर्च म्हणजे आपला अर्थसंकल्पातला एकूण खर्च. मग ज्यावेळेस फक्त जर आपण महसुली अर्थसंकल्पाचा विचार केला, महसुली जमेपेक्षा जर महसुली खर्च जास्त असला तर कोणती तूट निर्माण होते? महसुली तूट. भांडवली जमेपेक्षा भांडवली खर्च जास्त असला तर भांडवली तूट. ही संकल्पना जास्त उपयोग याच्यात नाही वापरात, पण भांडवली तूट असं आपण त्याला म्हणू शकतो. एकूण जमा म्हणजे महसुली जमा आणि भांडवली जमा ही झाली आपली अर्थसंकल्पीय जमा, आणि एकूण खर्च म्हणजे आपला सरकारचा महसुली खर्च आणि भांडवली खर्च हा एकूण खर्च. एकूण जमेपेक्षा जर एकूण खर्च जास्त झाला तर तूट निर्माण होते, तिला आपण अर्थसंकल्पीय तूट असं म्हटलं. पण आता सध्या अर्थसंकल्पीय तूट ही संकल्पना जी आहे तर ती उपयोगात घेतली जात नाही. हिच्या जागेवर राजकोषीय तूट, मी डिटेल सांगेल नंतर एखादं लेक्चर घेऊन, राजकोषीय तूट हिचा जास्त वापर केला जातो. मग महसुली तूट असेल, राजकोषीय तूट असेल, या तुटीवर नियंत्रण आणण्यासाठी सरकारने आणलेला कायदा आहे कोणता? FRBM act. मी डिटेल नंतर सगळ्या गोष्टी सांगेल, व्यवस्थित लक्षात घ्या. बघा मग FRBM ऍक्टचा उद्देश काय होता? राजकोषीय तूट आणि महसुली तूट कमी करण्यासाठी सरकारवर बंधन आणणारा कायदा. आणि हिची अंमलबजावणी झाली मित्रांनो 5 जुलै 2004. कायदा आहे 2003चा, अंमलबजावणी 5 जुलै 2004. व्यवस्थित लक्षात घ्यायचं. क्लिअर? पुढे बघा, FRBM कायद्याची उद्दिष्ट काय काय होती? तर बघा मित्रांनो, FRBM कायद्याची उद्दिष्ट काय काय होती? महसुली तुटीचे उच्चाटन करणे, म्हणजे महसुली तूट शून्य करून टाकणे. उच्चाटन करणे म्हणजे संपवणे. मग आपली जी महसुली जमा आहे, या महसुली जमेपेक्षा आपला जो महसुली खर्च, फक्त महसुली जमा, महसुली जमेपेक्षा जो महसुली खर्च जास्त होतो हा होऊच द्यायचा नाही. जेवढी महसुली जमा झाली तेवढाच महसुली खर्च करायचा. अशा प्रकारेच सरकारने अर्थसंकल्प सादर करायचा, असा हा कायदा सांगतो. कोणता? FRBM act. म्हणजे FRBM act म्हणतो महसुली तूट लगेच संपवा, महसुली तुटीचं उच्चाटन करा. आणि दुसरं राजकोषीय तूट कमी करणे, म्हणजे महसुली तुटीचं उच्चाटन म्हणजे संपवणे, शून्य करणे, आणि राजकोषीय तूट आहे त्यापेक्षा कमी करणे, शून्य नाही करायची पण कमी करायची, अशा प्रकारे हा कायदा सांगतो. आणि तिसरं याचं उद्दिष्ट वाढत्या सार्वजनिक कर्जास आळा घालणे, म्हणजे सरकार जे कंटिन्यू जमेपेक्षा आपला जास्त खर्च करतो आणि त्या खर्च करून जी तूट निर्माण होते त्या तुटीसाठी जे कर्ज घेतं कंटिन्यू, त्या कर्जावर कुठेतरी आळा बसला पाहिजे, हा FRBM कायदा सांगतो. चालेल, बोला, FRBM कायद्याचे उद्दिष्ट काय? महसुली तूट शून्य करणे, राजकोषीय तूट कमी करणे आणि सार्वजनिक कर्जास किंवा सरकारच्या कर्ज घेण्यावर मर्यादा घालणे, आळा घालणे, किंवा वाढतं कर्ज जे आहे ते कंटिन्यू त्याच्यावर आळा घालणे, या उद्देशानं सुरू करण्यात आलेला कायदा कोणता किंवा पास करण्यात आलेला कायदा कोणता? FRBM act, जो 2003 मध्ये मंजूर झाला, 4 मध्ये ज्याचा अंमल झाला. क्लिअर? लक्ष द्या इकडे व्यवस्थित. पुढे बघा, या कायद्याने सरकारवर पुढील बंधने टाकली. हा कायदा झाला कधी? 2003, अंमल 2004. आता तेव्हाच्या तेव्हा बंधनं टाकली या कायद्यानं सरकारवर. काय बंधनं टाकली बघा, 2009 पर्यंत, म्हणजे हे 2003 ला म्हणतोय हा कायदा, काय म्हणतोय? 2009 पर्यंत महसुली तुटीमध्ये घट करून शून्यावर आणणे. म्हणजे महसुली तूट डायरेक्ट किती करणे? शून्य. म्हणजे महसुली जमेपेक्षा महसुली जास्त खर्च होऊ द्यायचा का? नाही, बरोबर जेवढा आहे तेवढाच होऊ द्यायचा. जेवढी महसुली जमा आपण केली, सरकारकडे आली, तेवढाच महसुली खर्च झाला पाहिजे, हा कायदा सांगतो. आणि 2009 पर्यंत जीडीपीच्या 3% राजकोषीय तूट कमी करणे. किती टक्क्यापर्यंत? 3%. म्हणजे महसुली तूट शून्य करणे आणि 0% आणि राजकोषीय तूट 3% कमी करणे. जास्तीत जास्त 3% राजकोषीय तूट झाली पाहिजे. लक्षात? म्हणजे आपल्या एकूण जमेपेक्षा एकूण एक्स्ट्रा जो खर्च होणार आहे तो जास्तीत जास्त 3% एक्स्ट्रा झाला पाहिजे, त्यापेक्षा जास्त नाही. आणि कधीपर्यंत? 2009 पर्यंत. यावर प्रश्न येतात मित्रांनो, परत परत सांगतो. आणि 2003 ला आपण ठरवलं होतं की 2009 पर्यंत महसुली तूट शून्य करायची आणि राजकोषीय तूट किती टक्क्यापर्यंत कमी करायची? 3% कमी करायची. आता पुढे बघा, आणि अशा प्रकारे उद्दिष्ट ठेवून 5 जुलै 2004 ला FRBM कायद्याचा अंमल सुरू झाला. कधी? 5 जुलै 2004. अंमल 5 2004चा, मंजूर 2003 लाच. आता मित्रांनो मी एक चार्ट दिलाय तुम्हाला, हा चार्ट आपण व्यवस्थित समजून घेऊयात. लक्षात? इकडे लक्षात. मला एकदा सांगा फक्त, FRBM कायद्याचं उद्दिष्ट काय होतं? 2009 पर्यंत महसुली तूट किती करायची? शून्य, संपून टाकायची महसुली तूट. आणि राजकोषीय तूट किती टक्क्यापर्यंत कमी करायची? 3%. हे दोन मुद्दे प्रॉपर लक्षात ठेवा. आता बघा मित्रांनो, हा कायदा काय म्हणतो? महसुली तूट, राजकोषीय तूट. ओके, मी तुटीवर परत एखादा डिटेल लेक्चर घेईल, काळजी करू नका, हे व्यवस्थित बघा फक्त. बघा 2009 पर्यंत, मार्च 2009 पर्यंत महसुली तूट किती करायची? 0% जीडीपीच्या. आणि राजकोषीय तूट किती टक्क्यापर्यंत कमी करायची? 3%. हे उद्दिष्ट ठेवून कधी? 5 जुलै 2004 ला या कायद्याचा अंमल सुरू झाला. क्लिअर? ओके. आता मित्रांनो फक्त आता या तक्त्याकडे लक्ष द्या, मी जेवढं हे चौकोन केला याच्याकडे लक्ष द्या. इथं एक केळकर समिती, ज्याला आपण विजय केळकर समिती असं म्हणतोय. मग विजय केळकर समिती आणि FRBM कायद्याचा काय संबंध व्यवस्थित समजून घ्या, हे महत्वाचं आहे. बघा, विजय केळकर समिती ही FRBM कायदा ज्यावेळेस आपण मंजूर केला त्यावेळेसच ही समिती नेमण्यात आली, जिचं नाव आहे विजय केळकर समिती. आता बघा, जे लक्ष ठेवलं होतं आपण ते 2009 पर्यंत ठेवलं होतं, महसुली तूट 0 करायची, राजकोषीय तूट 3% कमी करायची. पण एकदमच होणार होती का? नाही. मग ती टप्प्याटप्प्यानं हळूहळू थोडी जर दरवर्षी कमी होत गेली, 2003-4 पासून जर दरवर्षी कमी होत गेली तर 2009 पर्यंत आपलं साध्य होईल, असं या कायद्याचं जे आहे तर ते म्हणणं होतं. आणि त्यामुळे वार्षिक लक्ष ठेवण्यासाठी, लक्ष म्हणजे टार्गेट ठेवण्यासाठी एक समिती नेमली, जिचं नाव आहे विजय केळकर समिती. मग या विजय केळकर समितीनं काय सांगितलं की तुम्ही 2003 पासून दरवर्षी महसुली तूट 0.5% कमी करा आणि दरवर्षी राजकोषीय तूट 0.3% कमी करा, जेणेकरून 2009 पर्यंत महसुली तूट 0% होईल आणि राजकोषीय तूट 3% कमी होईल. अशा प्रकारे कोणी सांगितलं? विजय केळकर समितीनं. आणि त्यासाठी वार्षिक लक्ष, FRBM कायद्याचं वार्षिक लक्ष ठरवण्यासाठी नेमण्यात आलेली समिती विजय केळकर समिती.
मी काय बोलतोय कळतंय तुम्हाला? चला बोला, आपण काय बघतोय? FRBM Act, Fiscal Responsibility and Budgetary Management Act. राजकोषीय तूट 3% कमी करायची, महसुली तूट 0 करायची. कधीपर्यंत? 2009 पर्यंत. हे असं 2003 मध्ये हा कायदा म्हणला होता, बरोबर. विजय केळकर समितीचा काय संबंध आहे? विजय केळकर समिती म्हणते की एकदमच 2009 ला असं होणार नाही, तुम्ही वार्षिक वर्षा वर्षाला थोडं थोडं कमी केलं तर मग तिथपर्यंत होईल. मग वार्षिक लक्ष ठरवण्यासाठी कोणती समिती आणली? विजय केळकर. विजय केळकर समिती काय म्हणती की 2003-4 पासून तुम्ही दरवर्षी महसुली तूट किती कमी करा? 0.5% आणि राजकोषीय तूट दरवर्षी किती कमी करा? 0.3%, जेणेकरून 2009 पर्यंत महसुली तूट किती होईल? 0 आणि राजकोषीय तूट किती टक्क्यापर्यंत कमी होईल? 3 टक्क्यापर्यंत. कळतंय? आता 2012चा जर आपण विचार केला, आता बघूयात आपण, आता इथून पुढे लक्ष द्या. आता आपण बघूयात जे FRBM कायद्यानं ठरवलं होतं ते साध्य झालंय का आतापर्यंत. 2012चा विचार केला आपण तर महसुली तूट होती 2%, राजकोषीय तूट होती 3.9%. 2015चा विचार केला तर महसुली तूट होती 2.8%, राजकोषीय तूट होती 3.9%, म्हणजे इथं पण झाली नव्हती. 2018-19चा विचार केला तर महसुली तूट होती 2.2% आणि राजकोषीय तूट होती 3.3%. आता सद्यस्थिती 2024-25चा जर आपण विचार केला तर महसुली तूट आहे आपली 1.8%, राजकोषीय तूट आहे 4.9%. म्हणजे अजूनही जे FRBM कायद्यानं ठरवलेलं उद्दिष्ट आपलं पूर्ण झालेलं नाही. मी काय बोलतोय कळतंय? हे व्यवस्थितरित्या लक्षात घ्या. आलं लक्षात? चालेल, बोला. आता आपण काय बघितलं? आपण बघितला Fiscal Responsibility and Budgetary Management Act, राजकोषीय जबाबदारी आणि अर्थसंकल्पीय व्यवस्थापन कायदा. सरकारच्या तुटीवर नियंत्रण आणण्यासाठी, राजकोषीय आणि महसुली तुटीवर नियंत्रण आणण्यासाठी, सरकारच्या जास्ती कर्ज घेण्यावर मर्यादा आणण्यासाठी केलेला कायदा FRBM कायदा 2003 ला मंजूर, 4 ला अंमलबजावणी. ज्याने सांगितलं 2009 पर्यंत महसुली तूट 0 करायची, राजकोषीय तूट 3% कमी करायची. विजय केळकर समिती आणली, जिनं सांगितलं की दरवर्षी टप्प्याटप्प्याने हळूहळू कमी केली तर 2009 पर्यंत हे लक्ष पूर्ण होतील. म्हणून तिनं सांगितलं की दरवर्षी महसुली तूट 0.5% कमी करा आणि राजकोषीय तूट 0.3% कमी करा, जेणेकरून 2009 पर्यंत ही 0 होईल आणि ही 3% कमी होईल. पण आपण जर आत्ताचा विचार केला तर हे लक्ष साध्य झालेलं नाही. म्हणजे अजूनही आपलं FRBM कायदा जे म्हणतोय ते साध्य झालेलं नाही. कळतंय? मग अजून एक महत्वाचा मुद्दा खाली बघा. आता हे केंद्र सरकारच्या संदर्भात आहे सगळ्या गोष्टी, म्हणजे आपल्या भारताच्या अर्थसंकल्पाच्या संदर्भात, भारताच्या महसुली आणि राजकोषीय तुटीच्या संदर्भात. पण मित्रांनो अजून एक महत्वाचं वाक्य आहे, केंद्र सरकार, हा प्रश्न आलेला आहे, केंद्र सरकारच्या अगोदर राजकोषीय जबाबदारी कायदा खालील राज्यांनी अंमलात आणला. बघा मित्रांनो, आपल्याकडे संघराज्यीय व्यवस्था आहे, कळतंय? जसं केंद्रामध्ये काही विषयांवर केंद्र सरकारला कायदे करण्याचा, केंद्र सरकारला व्यवस्था बघण्याचा अधिकार आहे, त्याच प्रकारे घटनेनं राज्यांना पण काही विषय दिलेले आहेत आणि त्यांना जे आहे तर त्यांना पण काही विषयावर कायदे करण्याचा, काही विषयाची व्यवस्था पाहण्याचा अधिकार दिलेला आहे. म्हणजे आपल्याकडे संघराज्यीय व्यवस्था आहे, बरोबर? जसं केंद्र अर्थसंकल्प मांडतं तसं राज्य राज्यांच्या विषयापुरता मर्यादित राज्यात अर्थसंकल्प मांडतं. मग राज्यात बी महसुली तूट असते, राज्यात पण राजकोषीय तूट असते, पण ती राज्यापुरती मर्यादित असते आणि भारताची पूर्ण देशासाठी असते.
किंवा ते जे महत्वाच्या विषयावर जे व्यवस्था बघतात त्यासाठी. मी काय बोलतो कळते? मग मित्रांनो, असं काही राज्य आहेत ज्यांनी केंद्र सरकारच्या अगोदर पण फक्त आपल्या राज्यापुरतं मर्यादित हा कायदा आणलेला आहे. मग असे कोणते कोणते राज्य बघा. सर्वप्रथम कर्नाटक. तुम्हाला प्रश्न आलेला ऑगस्ट 2002, तुम्हाला प्रश्न आलेला आहे केंद्र सरकारच्या अगोदर FRBM कायदा किंवा राजकोषीय जबाबदारी कायदा खालीलपैकी कोणत्या राज्यांनी अगोदर आणला? तर सगळ्यात अगोदर आणला कर्नाटक, व्यवस्थित लक्षात ठेवा. नंतर उत्तर प्रदेश, पंजाब, केरळ, तामिळनाडू, व्यवस्थित एवढे पहिले राज्य लक्षात ठेवा. कर्नाटक तर विशेष लक्षात ठेवा, हा याच्यावर प्रश्न आयोग विचार. क्लिअर? इथपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा. आलं लक्षात? मी अशी अपेक्षा करतो तुम्हाला FRBM कायदा अगदी व्यवस्थितरित्या कळाला असेल. आलं लक्षात? ओके, आपल्या प्रश्नाकडे आपण येऊयात. बघा मित्रांनो, प्रश्न आहे, लक्ष द्या इकडे व्यवस्थित. राजकोषीय जबाबदाऱ्या आणि अंदाजपत्रक व्यवस्थापन कायद्यासंदर्भात खालील विधाने विचारात घ्या. अविधान, केंद्र सरकारने राजकोषीय जबाबदाऱ्या आणि अंदाजपत्रक व्यवस्थापन कायदा 2004 मध्ये मंजूर केला. 2004 मध्ये मंजूर केला का रे? नाही ना मित्रांनो, कधी मंजूर केला? 2003. अंमल कधी झाला? 5 जुलै 2004. म्हणजे आपलं अविधान सपशेल चुकीचं आहे, कारण मंजूर 2003 ला केला, अंमल 2004 ला झाला, म्हणून अचूक. ब बघा, 2009 पर्यंत महसुली तूट घट करून शून्यावर आणणे, बरोबर का? येस, महसुली तूट घट करून 2009 पर्यंत किती आणायची होती आपल्याला? शून्य. आणि राजकोषीय तूट 3% कमी. आणि खालचं बघा, ब बरोबर, मार्च 2009 पर्यंत राजकोषीय तूट जीडीपीच्या 3% कमी करणे निर्धारित होते, म्हणजे हे पण बरोबर. बघा प्रश्न कसा आहे, म्हणजे आपलं ब आणि क बरोबर आहे. अ कशामुळे चूक? कारण मंजूर 2003 ला झालेला आहे, अंमल 2004 ला झाला. पण वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? फक्त ब आणि क हे दोन विधान बरोबर आहे. अ का चूक? कारण 2003 ला मंजूर झाला, अंमल 4 ला झाला. अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा. अजून एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगायची, एकदा कळालं एकदा फास्ट मध्ये रिवाइज करतो. बोला, FRBM कायदा म्हणजे काय? Fiscal Responsibility and Budgetary Management Act. कधीचा? 2003चा, अंमल 2004 ला. काय म्हणतो FRBM कायदा? तुटीवर नियंत्रण आणण्याच्या उद्देशानं, सरकारच्या कर्ज घेण्यावर मर्यादा आणण्याच्या उद्देशानं सुरू केलेला कायदा आहे. तो म्हणतो 2009 पर्यंत महसुली तूट शून्य करा, राजकोषीय तूट 3% कमी करा. यासाठी वार्षिक लक्ष्य ठरवण्यासाठी विजय केळकर समिती आणली, जिनं सांगितलं की अशा प्रकारे तुम्ही 0.5% महसुली तूट दरवर्षी कमी करा आणि दरवर्षी 0.3% महसूल भांडवली तूट कमी, सॉरी राजकोषीय तूट कमी करा, जेणेकरून 2009 पर्यंत हे साध्य होईल. पण आपण आत्ताचा विचार केला तर अजूनही हे साध्य झालेलं नाही, त्यामुळे हे पण आकडे व्यवस्थित लक्षात ठेवा. सध्या आपली राजकोषीय महसुली तूट आहे 1.8%, राजकोषीय तूट आहे 4.9%, म्हणजे महसुली तूट शून्य झाली नाही अजून पण, राजकोषीय तूट 3% अजूनही कमी झालेली नाही. लक्षात? ह्या गोष्टी लक्षात घ्या. अजून एक महत्वाचं, केंद्र सरकारच्या अगोदर असे कोणते कोणते राज्य आहेत ज्यांनी आपल्या राज्यापुरता मर्यादित राजकोषीय जबाबदारी कायदा आणला? तर कर्नाटक ऑगस्ट 2002, नंतर उत्तर प्रदेश, पंजाब, केरळ, तामिळनाडू हे राज्य व्यवस्थित लक्षात ठेवा. आलं लक्षात? ओके. आता मित्रांनो ही एक महत्वाची समिती आहे. लेक्चर क्रमांक 13 मध्ये आपले जे हे 18 क्रमांकाचं लेक्चर आहे, लेक्चर क्रमांक 13 आहे, त्यामध्ये मी या समितीबद्दल सगळ्या गोष्टी इन डिटेल घेतलेल्या आहे. मी काय बोलतो कळतंय? ती मी लेक्चर क्रमांक 13 बघा, इथं पण थोडक्यात सांगतो. ही समिती मित्रांनो NK Singh समिती 2016 कधीची, याच्यावर प्रश्न आहे कंबाईनलाच पूर्व परीक्षेला.
NK Singh समिती 2016, जिची स्थापना झालेली आहे 17 मे 2016, ही 5 सदस्यीय समिती होती. आता मित्रांनो थोडक्यात या समितीबद्दल सांगतो. NK Singh समिती 2016ची आहे, 5 सदस्यीय समिती. कशाच्या संदर्भात आहे? तर मित्रांनो ही समिती FRBM कायद्याच्या संदर्भात आहे. आपला जो कायदा आपण बघितला त्या कायद्याच्या संदर्भात असलेली समिती आहे. आणि काय म्हणते बघा, या समितीला FRBM कायद्याचं व्यापक परीक्षण करून भविष्यकालीन रोडमॅप तयार करण्यासाठी शिफारशी करण्यास सांगितले. ही समिती 2016 मध्ये नेमली. का नेमली? कारण बघा मित्रांनो, आपण 2009 पर्यंतच टार्गेट ठेवलं होतं FRBM कायद्यामध्ये, बरोबर? पण हे पूर्णच झालं नाही 15-16 पर्यंत असं यांना तेव्हा वाटलं, म्हणून यांनी 16 मध्ये ही समिती नेमली. कोणती? NK Singh समिती. आणि हिला सांगितलं तुम्ही FRBM कायद्याचा चांगला अभ्यास करा आणि भविष्यात याचा चांगला उपयोग होण्यासाठी, चांगला अंमल होण्यासाठी काही रोडमॅप तयार करा किंवा काहीतरी शिफारशी करा. आणि त्यासाठी यांनी मग अभ्यास करून शिफारशी केलेल्या आहेत. ते मी लेक्चर क्रमांक 13 मध्ये टाकलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. याचा अहवाल बघा, अहवाल आला जानेवारी 2017 आणि अहवालाचं शीर्षक होतं the committee in its responsible growth a depth fiscal framework for 21st century India, अशा प्रकारचं शीर्षक होतं. हे काही तुम्हाला विचारणार नाही, पण लक्षात ठेवा, फक्त लक्षात ठेवा ही समिती कधीची होती? 17 मे 2016, NK Singh समिती. कशाच्या संदर्भात? FRBM कायद्याच्या संदर्भात. हिच्याबद्दल डिटेल पाहिजे असेल तर लेक्चर क्रमांक किती रे? लेक्चर क्रमांक 13 मध्ये जा आणि बघा, अजून डिटेल सगळ्या गोष्टी समजतील. माझा तुम्हाला इथे सांगण्याचा उद्देश होता FRBM कायदा म्हणजे काय, fiscal responsibility and budgetary management act म्हणजे काय, तो मी तुम्हाला डिटेल सांगितला. त्याचा उद्देश काय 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 याच्याबद्दल सगळ्या गोष्टी इन डिटेल सांगितलं. आलं लक्षात? मी अशी अपेक्षा करतो की तुम्हाला सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितरित्या समजल्या असतील. आता जर आयोगाने यावर प्रश्न आला तर तुमचा जाता कामा नये. आलं लक्षात? चालेल, आता आपण इथेच थांबतोय. चलो, thank you so much.